इथून गेलो, त्यांनी सकाळी सांगितलं असेल, मी संध्याकाळी रात्री बंटी पाटलांना सांगितलं, सगळ्या पूर्व भागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना फोन करायला लावले. आधी निरगुडसरला साहेबांच्या घरीच मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी त्यांना प्रस्ताव मांडला, आपल्याला अशी अशी परिस्थिती आहे, तुम्हाला जरी काही वाटत असेल तर मला जी परिस्थिती दिसते ती अशी आहे की आपल्याला याच्यामध्ये काम करावं लागेल, तरच आपण पुढे जाऊ शकतो. ही मी ती पार्श्वभूमी तिथे मुद्दाम सांगितली. पण त्याच्यातल्या प्रत्येकाची विचार करण्याची प्रणाली वेगळी होती. मी त्यांना सांगितलं होतं बूथ वाईज आपण 10-20 कार्यकर्ते एकत्र करू आणि तिथं आपण जाऊन त्यांची प्रत्यक्ष भेटी घेऊन त्याच्यातून काम करून त्याच्यातला कमी जास्त बळ असेल तर तो निश्चितपणे पुढे येईल. पण ते साध्य झालं नाही, ते थोडंसं मोडकळीस आलं. त्यांनी दुसरा निर्णय केला, ते म्हणाले फक्त मिटिंगा घ्यायच्या, कार्यक्रम सांगायचे. म्हणाले ठीक आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी सुरुवात केली, 2 दिवस केलं. पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी बंटी पाटील इथं व्यासपीठावर मुद्दामून मी सांगितलंय, त्याचे गट प्रमुख 2 होते, मला वाटते मनोज रोडे आणि अनिल वाळुंज होते. त्यांना मी सांगितलं नुसतं बूथ हे असं करून काही साध्य होणार नाही, तुम्हाला जर सगळ्यांना खऱ्या अर्थानं काम करायचं असेल तर वस्ती वस्तीवर जाऊन आपल्याला मिटिंग घ्यावी लागेल. पण नंतरच्या काळात मिटिंगचा प्रोग्राम तयार करून दिला तरी मला त्याच्यातलं काहीच ज्ञान झालं नाही किंवा मनात त्याच्यामध्ये तशा पद्धतीने घटना घडली नाही. हे मी फक्त गटापुरतं याच्यासाठी सांगतोय का नंतरच्या काळामध्ये त्याच्यातून बंटी पाटलांनाही माझ्यावर अविश्वास असणं साहजिक आहे, त्यांची दोष नाही, कारण मी त्यांच्या डायरेक्ट विरोधात काम करत होतो आणि अचानकपणे यांना एकदम या महत्वाच्या प्रक्रियेत घेतलं तर उद्या कदाचित का अन्य काही होऊ शकतं, असू शकतं, त्याच्यामध्ये काही चूक नाही. पण मी त्यावेळेस असंच सांगितलं होतं, पाटील ज्या दिवशी तुम्ही असाल त्या दिवशी मी स्वतः, तुम्ही असाल त्या दिवशी मी प्रचारात येईल, अन्यथा प्रचारात येणार नाही. मी एकटा कोणत्याही माणसाकडे जाणार नाही आणि कोणालाही काही बोलणार नाही, कारण मी जरी काही बोललो तरी तुमच्या मनामध्ये उद्या वेगळा संशय निर्माण होईल आणि कार्यकर्ता त्याच्यामध्ये बदनाम होतो. म्हणून मी ते पाळण्याचा प्रयत्न केला. पण मला इतकं वाईट वाटतंय का आम्ही हक्काच्या गटातून तुम्हाला लीड देऊ शकलो नाही, याचं मात्र मला दुःख होतंय. आणि ते दुःख मी आज किती बोललो तर ते दुरुस्त होऊ शकत नाही. पण माझं सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने आव्हान आहे, राजकारणामध्ये प्रत्येक जण असा कोण असा, कोण नसा, कोण कुठं असतो, कोण कोणाच्या माध्यमातून असतो याला फार किंमत नाही. तुमचा आयुष्यभरातला प्रामाणिकपणा काय आहे त्याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण चालत असतं, त्याच्यावर गोष्ट आपण निश्चित केली पाहिजे. आज बोलण्यासारखं खूप आहे साहेब. एकने जिंकला की हजाराने जिंकला, निवडणूक आपण जिंकलेलो आहे. तुम्ही आठव्यांदा आमदार झाला, तुमचं या तालुक्याच्या वतीने खूप अभिनंदन करतो. जेव्हा जेव्हा तुमच्या <clears throat> जीवनामध्ये मला कधी कधी वाटायचंय, पण मी साहेबांना पण स्पष्टपणाने सांगितलं, एक तर मी तुम्हाला कधी सोडलंच नाही, तुम्हीच मला सोडलंय, हे छाती ठोकपणे सांगणारा अरुण गिरे आज पण कोणाला घाबरत नाही आणि कधी घाबरणार पण नाही. जे जे घटना घडल्या त्याच्या पण मला आज तुमच्या बरोबर राहायचंय, कारण या राज्याचं एक मोठं नेतृत्व उद्याच्या काळामध्ये आपल्या हातून त्याच्यामध्ये काही कलंक लागू नये, कुठे अडचणीत येऊ नये, काही बदनाम होऊ नये, ही गोष्ट माझ्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिली. तुम्ही खरं तर त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि मला खात्री आहे आज जरी तुम्हाला थोडासा बॅक आमच्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेमुळे बसला असेल तर उद्याच्या काळात तो भरून निघणार आहे. ताई, तुम्ही दोघं सोबत राहा. कारण सांगतो, तुमच्या दोघांच्या सोबतीने तुम्ही राजकारणात कधी मला जास्त दिसलाही नाही, तुम्ही कधी हस्तक्षेपही केला नाही, पण तुमचा सुद्धा सहभाग या तालुक्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. कारण छोट्या मोठ्या गोष्टी सहजगत्या साहेबांना कोणी बोललं तर त्या खऱ्या असतील किंवा खोट्या असतील हे तपासणीचं यंत्र काहीच नसतं, त्याच्यामध्ये काही तपासायच्या गरज असते, त्याच्यातलं तुम्ही नक्की काम कराल ही अपेक्षा या निमित्तानं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचा आभार मानतो. उद्याच्या काळात आजपर्यंत तुमचा असा जो नावलौकिक राहिलेला आहे तसाच नावलौकिक उद्याच्या काळात सुद्धा राहणार आहे, त्याच्यामध्ये किंचितही तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी घडत जरी असल्या तर त्याच्यातून काही ना काही संक्रमण प्रक्रियेतून काही ना काही बाहेर चांगलंही बाहेर निघत असतं. तुम्हाला मिळालेली ही गोष्ट, तुम्हाला मिळालेला हा वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना, कार्यकर्त्यांना या निमित्तानं आवाहन करतो, बाबांनो, राजकारणामध्ये फक्त प्रामाणिकपणा बाळगा, प्रामाणिकपणा बाळगा. त्या प्रामाणिकपणा बाळगण्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होईल. आज आढळराव पाटील इथं नाही, त्यांनी सुद्धा सकाळी सुनीलने आत्ताच मला सांगितलं, त्यांना SMS करून सांगितलंय की मी सुद्धा खरं तर माझी बाहेर आहे, मी येऊ शकत नाही, पण मला जिथं जिथं काम करायची संधी आहे, माझी जी जी भूमिका आहे ती वळसे पाटलांच्या सोबत मी कायमस्वरूपी बोलत राहिलेलो आहे, लोकांच्या समोर बोललेलो आहे आणि जी भूमिका मी बोललोय तीच भूमिका माझी कायमस्वरूपी आहे, त्याच्यामध्ये कुठं अंतर नाही.